काय सांगाल आपण, कशाबद्दल आज निवेदन दिलं?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उपायुक्त महोदय यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं कारण असं होतं की हरीविठ्ठल नगरमध्ये जे रस्ते बनवले परंतु एकही गटार नाही बनवले. त्यामुळे जे पावसाळ्याचं जे पाणी असतं ते रोडावरती आणि रोडाचं पाणी पूर्ण घरामध्ये शिरतं आहे. त्यामुळे तेथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. दुसरा विषय असा आहे की त्या हरीविठ्ठल नगर हा परिसर हा सर्वात मोठा झालेला आहे, वार्ड क्रमांक 11. या ठिकाणी शौचालय व टॉयलेट या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं दुरुस्ती नाही झालेली आहे. तिथं जाणाऱ्या व्यक्तींना भरपूर त्रास होतो, कारण की आदिवासी समाज असल्यामुळे त्यांनी स्वतःचे टॉयलेट वगैरे बनवलेले नाही. त्यामुळे त्यांना त्या सार्वजनिक शौचालयामध्ये जावं लागतं, कारण की तिथल्या भिंती वगैरे सर्व पडलेले आहेत. तसंच सामान्य आम्ही आयुक्त महोदयांना विनंती केली की लवकरात लवकर ते दुरुस्ती करून द्यावे. तसंच मंगळवारच्या दिवशी आपला हा बाजार भरत असतो, तिथून बाहेरगावावरून आलेले भरपूर नागरिक असतात, पण त्यांना लघुशंकेसाठी जाण्यासाठी कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे की त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट हे उपलब्ध करून द्यावे. सन्माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही 2-4 दिवसामध्ये तिथं टॉयलेटची व्यवस्था करतो आणि पुढचं काम मार्गी लावतो.